नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 6 सप्टेंबर वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत अत्यंत शुभ मानले जाते, कारण या दिवशी शिव व पार्वतीची एकत्रित पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या व्रतवैकल्याचा समावेश केला जातो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी चांगला जोडीदार मिळावा यासाठी काही व्रत केले जातात. त्यापैकी एक असलेलं व्रत म्हणजे हरतालिका व्रत होय. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दरवर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला साजरे केले जाते. यंदा हे व्रत 6 सप्टेंबरला आलेलं आहे, म्हणून या व्रताचं जे महत्त्व आहे ते अधिकच वाढलं गेलेलं आहे, कारण या दिवशी शुक्रवार आल्याने हा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असतो. त्याचबरोबर माता पार्वतीची व शिव यांची पूजा विधिवत केली जाते. या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला देवी पार्वतीने भगवान शिव हेच आपले पती व्हावे म्हणून हरतालिकेचे व्रत केले होते व त्यांना इच्छित वर प्राप्त झाले होते. जन्मोजन्मी अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी आणि आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या अत्यंत शुभ दिवशी शिवशंकर व माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होण्यासाठी 5 पैकी एक उपाय नक्की करून पहा. आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत आहेत, घरामध्ये संकट विघ्न एकामागून एक येत आहेत, मुलाला चांगली नोकरी लागत नसेल, घरामध्ये सुखसमृद्धी राहत नसेल, पती पत्नीमध्ये सतत वाद होत असेल, त्यासाठी आपल्याला हे 5 पैकी एक उपाय करायचा आहे. जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. तर उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हरतालिकेचे व्रत उपासना कशा पद्धतीने करायची आहे, वाळू आणायची आहे आणि त्याचे शिवपिंड आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. पार्वती आणि सखी ज्या आहेत त्याची मूर्ती आणायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. तर पहा, शुभ मुहूर्त कधी आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून सुरुवात होणार असून ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटापर्यंत राहणार आहे. तर पहा, उपवास करत असताना लहान मोठ्या व्यक्तीचा आदर नक्की करावा. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नका, ज्यामुळे त्यांचे मन दुखवू शकते. तसेच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द बोलू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीसोबत वाईट वागू नका, कारण हा जो दिवस आहे हा घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी हे व्रत घरातील स्त्रिया, पुरुष मंडळी, सासू किंवा ननद किंवा कुमारिका करत असतात. म्हणून सर्वांचा आदर नक्की करावा. आणि या उपासाचे नियम जाणून घेऊयात व 5 पैकी जे एक उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे, कुठे करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, हा उपवास कशा पद्धतीने केला जातो. या दिवशी स्त्रिया दिवसभर निर्जल राहतात, म्हणजे उपवासाला फक्त फळे आणि जो चहा आहे तोच पिला जातो आणि या निर्जली उपवासामध्ये पाणीसुद्धा पिले जात नाही. नारळ पाणी, लिंबू सरबत पिले जाते, म्हणजेच अन्नासोबतच पाणीही सोडून देतात. देवी पार्वतीची उपासना सौभाग्य, दीर्घ आयुष्य आणि जीवनसाथीचा उत्तम आरोग्यासाठी केली होती. या दिवशी शक्यतो 16 शृंगार आपल्याला देवी पार्वती माताला अर्पण करायचे. हरतालिकाचे व्रत करणाऱ्या महिलांनी सकाळी स्नान करायचं आहे. स्नान करत असताना गंगाजल मिसळून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना सर्व तीर्थक्षेत्रे आणि पवित्र नद्याचेही ध्यान नक्की करावे. पाण्यात थोडंसं गोमूत्र मिसळायचं आहे, हे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे पाण्यात हे दोन वस्तू टाकून आवर्जून आंघोळ करावी आणि त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि घरगुती मंदिरामध्ये गणेश बाप्पाची पूजा केल्यानंतर शिवपार्वतीची पूजा आवर्जून करावी. पूजेमध्ये परमेश्वराला दूध, दही, तूप, पाण्याचा अभिषेक नक्की करावा. पंचामृत टाकून अभिषेक करावा. श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. बेलपत्र, पाने, हार, फुले आणि गुलाब अर्पण करावे. आणि या दिवशी आपल्याला प्रत्येक झाडाचे जसे फुले फळे आहेत तर त्याचे पानं घ्यायचे आहेत. 5, 7, 21 या पद्धतीने तुम्ही हे पानं घेऊ शकता. आणि शिवपिंडीवर आपल्याला वाळूची शिवपिंड तयार केलेली आहे, त्यावर आपल्याला 16 झाडाची पानं आपल्याला अर्पण करायची आहेत. त्यानंतर वस्त्र, हार आणि फुलांनी सजवावे. पांढऱ्या रंगाची फुले तुम्हाला इथे अर्पण करायची आहेत. मिठाई अर्पण करा. मिठाईमध्ये तुम्ही गुळपोळीचा नैवेद्य अर्पण करू शकता, खीर अर्पण करू शकता. आणि त्यानंतर दिवा आपल्याला सर्वात प्रथम लावून घ्यायचा आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे. आणि त्यानंतर शिवपार्वतीसमोर हरतालिका व्रत करण्याचा संकल्प करावा. हे व्रत करणाऱ्या महिलांनी दिवसभर पाणीही पिऊ नये. ज्या महिलांना उपाशी पहा, ज्यांना तहानलेले राहणं शक्य होत नसेल तर त्यांनी फळे आणि दूध याचे सेवन करू शकता. आजारी आणि गरोदर महिलांनी हा उपवास नक्की टाळावा. तर पहा, विधीप्रमाणे पूजा कशी करावी. हरतालिकेच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला पूजाही करायची आहे आणि दिवसभर शिवपार्वतीचे ध्यान करत मंत्राचा जप करायचा आहे. शिवपुराण कथा नक्की ऐकावी. पूजेच्या वेळी शिवपुराण कथा ऐकावी. पूजेच्या वेळी पार्वती माताला बांगड्या, लाल वस्त्र, कुंकुम, लाल फुले, अत्तर, शेंदूर, हळद अर्पण करावी आणि पूजेनंतर ह्या गोष्टी गरजू व्यक्तींना, विवाहित स्त्रीला दान नक्की कराव्यात. हे व्रत पाळल्याने महिलांच्या जीवनसाथींना दीर्घ आयुष्य लाभत असते, सौभाग्य लाभत असते. ज्या मुली अविवाहित आहे त्यांना चांगला पती मिळावा त्यासाठी हे व्रत देखील करू शकतात. बायकोच्या सुखी आयुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी महिला सोबतच पतीही व्रत करू शकतात. तर पहा, घरामध्ये वाद जास्त होत असेल, परंतु कधीकधी हे वाद गरजेपेक्षा जास्त वाहू लागतात. नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. याचा प्रभाव कुटुंबातील इतर सदस्यावर पडत असतो. त्यामुळे पती पत्नीमध्ये वाद होऊ नये, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, माता लक्ष्मी घरामध्ये वास करावी, त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर पहा, आपल्याला इथे 5 लवंग घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे लवंग आहे 5, तर त्या तुपामध्ये असंच भिजवत आपल्याला ठेवायचं आहे. अर्धा तास आपल्याला असंच भिजवत ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. त्यानंतर या कलशामध्ये आपल्याला 5 रंगाची फुले, 5 झाडाची पाने आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे आणि हे जल घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर तुपाचा दिवा सर्वात प्रथम लावायचा आहे. काळे तीळ आवर्जून दिव्यामध्ये टाकायचे आहेत. शक्यतो तुपाचा दिवा लावावा. जर तुमच्या ज्याने कणकेचा दिवा लावणे शक्य होत असेल तर आवर्जून कणकेचा दिवा इथे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दिवा लावल्यानंतर सर्वात प्रथम आपण कलशामध्ये जी पानं घेतलेली आहे, जे जल घेतलेलं आहे त्यामध्ये शुद्ध गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे जल आहे हे शिवशंकर यांना अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस आपला चेहरा दक्षिण दिशेला न येता उत्तर दिशेला यायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. त्यानंतर जल अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपण जी लवंग भिजलेली तुपामध्ये आणलेली आहे तर ती लवंग आपल्याला तुपासकट अर्पण करायची आहे किंवा तुम्ही तूप दिव्यामध्ये टाकू शकता, लवंग फक्त अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला 5 बेलपत्र किंवा 108 बेलपत्र शिवशंकर यांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. तर पहा, पत्नीने प्रत्येक शुक्रवारी तांदूळाची खीर अर्पण करावी आणि याचा जो नैवेद्य आहे तो देवाला दाखवावा, माता लक्ष्मीला दाखवावा. त्यानंतर पती आणि पत्नीने दोघांनी एकत्र बसून खीर खावी. यामुळे वैवाहिक जीवन सुखी होऊ शकते. पतीचा स्वभाव जर रागीट असेल तर पत्नीने रोज एखाद्या शिव पार्वतीच्या मंदिरात लाल रंगाची फुले अर्पण करावी. शिव पार्वतीच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला पार्वती माताला लाल रंगाची फुले अर्पण करायची आहे. पती पत्नीने एकत्रित महादेवाची पूजा आणि पार्वती माताची पूजा केली, ज्याला संतान नाही त्याला संतान प्राप्ती होते आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते.
पती पत्नीने रोज केळीच्या झाडाला जल अर्पण नक्की करावे. केळीचे मूळ पिवळ्या कपड्यात गुंडाळून उजव्या हातावर बांधावे आणि वैवाहिक जीवन सुखी करण्याचा हा प्रभावी उपाय आहे. काही वेळा घरातील निगेटिव्हिटी, पती पत्नीमध्ये वाद होतात. नकारात्मकता प्रभावापासून दूर राहण्यासाठी तर पहा, अत्यंत शुभ दिवशी हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल शिंपडावे. यामुळे घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होते, घरामध्ये सकारात्मकता तयार होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.